आता रोजच घरी बसून बसून बोर झालं होतं, म्हणून मुलांना म्हणलं खेळायला घेऊन जाऊया. म्हणून विट्यातलं हे गार्डन जे मी पहिल्यांदाच बघत होते, तिथं आज मुलांना खेळायला घेऊन आलो होतो. वेगवेगळ्या सगळे काही खेळायला होतं, पण फारसं एवढं काही खेळायला मजेशीर मुलांसाठी नव्हतं, कारण एवढ्या लहान मुलांसाठी नव्हतं, जरा थोड्या मोठ्या मुलांसाठी होतं. जे काही खेळायचं ते मुलं खेळली. त्यानंतर मग वेळ होती आता जरासं काहीतरी चटपटीत खायचं. चटपटीत म्हणलं की पाणीपुरी तर सगळ्यात पहिला, पण इथं आम्हाला दम निघत नव्हता, म्हणून मामांना पहिला घेऊन गेलो आणि पाणीपुरी घेऊन आलो. त्यानंतर तेवढ्यावर भागतंय आमचं. त्याच्यानंतर आलो दावणगिरीचा फेमस डोसा खाण्यासाठी आणि तो तर आम्हाला काही आवडला खूप जास्त, तर आम्ही 2-3 डोसे तर मागवलेच. आणि येतानाची जी ही जाताना येतानाची जी ही सर्कस आहे ना, ही सर्कस केल्याशिवाय फिरण्याची मजा तर नसते. जाताना एवढं आभाळ आलं होतं, जाऊ की नको म्हणत म्हणत संध्याकाळी आम्ही आल्यानंतरच पाऊस पडला. म्हणजे पाऊस पण आम्ही घरी येण्याचीच वाट बघत होता. त्यानंतर शरूने आल्यानंतर मस्त पावसात मजा केली आणि असा होता आज आमचा एन्जॉय डे. तर चला, बाय बाय.